नमस्कार मंडळी, आम्ही सगळे कोकणी या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत असा. तर मंडळी, आज आम्ही इलाव कुर्ल्यांका, आपल्यासोबत मुंबईवाले पोरगे सुद्धा असत आणि गावातले सुद्धा पोरगे असत. तर काल आमच्याकडे पहिलो पाऊस पडलो. पहिलो म्हणजे याच्या अगोदर सुद्धा पडलो पाऊस, पण एवढं काय पाणी वगैरे येलेलं नाही. तर काल भरपूर पाऊस पडलो आणि व्हाळात पाणी इला. काही ना तुमका दिसणार नाही, आता मी वरती असे. तर त्यासाठी काल पाऊस पडलो आणि व्हाळात जास्त पाणी इला आणि आज आम्ही कुर्ल्यांका इलाव, कारण काल खूप पाऊस पडत होतो, त्याच्यामुळे काय योग भेटला नाही. तर पहिलोच पाऊस आणि यंदाचे पहिलेच कुर्ले, तर कुर्ले पकडूक आम्ही इलाव. तर तुमका ही जी काय मजा असा कुर्ले पकडतानाची ती सगळी या व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतलोय. ती नाही दिसणार. ही बघा कुर्ली, तुम्ही बघू शकता, दिसत असली तर दिसतात.
खाली गेली.
काय येतो धरतो.
खायला धर,
लवकर इलास तो.
खायला धरू.
हात घाल. ए हाय. ए ए ये लवकर ये, लवकर गेली.
काय काय येतो बघ.
जास्त नाही, जास्त नाही.
गेली गेली गेली. ए पिशवी धर ना. ए बाबू, आव मुंबईवाले हो.
पाणी थांबू, पाणी थांबू दे. पाणी पाणी थांबू दे.
नाही धावाने पिशवी
अरे आईच्या गावात.
गेली. थंय नाही येऊ शकत ते.
ये बाई, गेली.
ए थंय येऊ शकत नाही ते.
चल चल, वरती जाऊ, काय
ही बघ, हय कुर्ली आहे वाटता.
ले पार पोरा पोरा बारी.
हय ती बघ. माय चावा बिवत माका. बघूया केवढी गावली. ही लहान गावली रे.
मी भाऊ याच्यात बघ थोडी आधी. याच्यात मी मोठी गावली आहे.
तर मंडळी तुम्ही बघू शकता, सुरुवात झालेली असा.
टाक टाक. दोन झाले.
दोन कुर्ले गावले होत. खय रे कॅमेऱ्यात दिसत काय?
थांब थांब, थांब.
ए चालल्या.
हे बघा, दोन कुर्ले गावलेले असत आणि आपल्यासोबत तुम्ही बघू शकता यो मुंबईवालो पोरगो.
अरे दाखवत राहू ना.
हे गावचोच आहे आणि मुंबई गेले.
ए भाऊ भाऊ, हात धरू हात.
ये.
बाबलो, सायलो, तकडेन सागर आणि पुढे यशा. तर आज जी काही सगळी मजा असतली ती तुमका या व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतलोय.
दोन भाई एकच पकडला नाही. थंय मेला मोठी होती. हो, आता गेली ती खाली.
तर मित्रांनो, सुरुवात झाली आहे कुर्ले भेटाक. आमका दोन कुर्ले भेटले आहेत.
मजा येऊ लागली ना.
आता निघतेच लाव आम्ही आणि व्हाळात फक्त उतार लाव.
मजा पण येऊ.
पाऊल टाकल्या टाकल्या दोन कुर्ले गावले आहेत. म्हणजे आज माका वाटतं किती गावतील रे कुर्ले?
100 एक गावती.
50-60 तरी आरामात गावती.
100. ह्यो 100 म्हणता तू रे.
मी 50-60 तरी आरामात गावती.
50 म्हणजे 150 झाले. 150 कुर्ले घेतल्याशिवाय आज जायत नाही आम्ही घरागाव.
किती ते वाजा ते.
तर मंडळी
नाही किती गावले?
बघू शकता, आमच्यासारखंच आणखी एक ग्रुप व्हाळात असा कुर्ल्यांसाठी.
पिशवीकडे पलटी मार.
पिशी ज्याला झेपत नाही त्याच्या मनात समाज तो वडी जाणतो पिशी पाणी.
पाण्यात आपण कशा पुढे
पुढे म्हणजे जाऊ तकडेच जाऊचा आता, तकडेच जाऊचा.
कुठपर्यंत गेला हे? कुठपर्यंत गेला?
हे व्हिडिओ बनवला नाही त्या
काय रे होत
पाणी भरलं ना,
वर गेलात ना
पाणी भरलं ना गाण्याला वडी जाणार.
फुकट जातो फेरी हात ते का सांगतो.
वर कसं थैली ते पण ह्याच्या डॉक्टरच्या गाडी खाय ना वर जाऊ.
डायरेक्ट वर जा.
इथे हे बघ
डॉक्टरच्या बाजूला ठेव उतरा.
ते बघा हे मित्र मोबाईल पिशवीत पाणी भरले ना.
सांगितलं, आपल्यासारखंच ग्रुप आहे एक.
तू किती धरलास ते सांग.
बऱ्यापैकी कुर्ले गावले होत.
हे बघा हे बघा
हे कुर्ले कुर्ले दाखव.
कुर्ले दाखव, कुर्ले दाखव.
कुर्ली गावली
तर बघू शकतास मंडळी,
ते पण पिशेतले दाखव.
मला इथं भाडीतलं घातलं पॅकिंग.
डायरेक्ट घालायचे हात.
थायलंड मेलो ना
भरपूर कुर्ले गावले होत. आणि किती वाजता येईल आज?
आम्ही 6:30 वाजता येईल.
जवळजवळ आम्ही 6:30 वाजता येईल.
<laughs> आम्ही लय लेट इलाव मग.
तू आता हे जाऊ नको त्या ह्या वाटेने वर जावा. काय नाही होय ना, काय तुका सांगतो हे काय नको, ह्या वाटेने वर जावा.
हे मी यांच्या पाटणा फिरणार. <laughs> ए चला तुम्ही तकडना.
त्याच्या मारशी उभं होय.
पकडू पकडू बाई
तर मंडळी ह्यो बघा पक्षी, ह्यो कसलो पक्षी आहे रे, खंड्या खंड्या खंड्या.
अंडा तू
पकडू नको सावध.
तर मंडळी तुम्ही बघू शकता पक्षी खंड्या अरे हो,
पाहिणार नाही खंड्या तू
तो खुश झालो. खय तकडे
गेलो
गेलो मेल मेल. तर भारी पक्षी होतो ना रे. कसो हे तुका कळालो कसो वरती पक्षी आहे तो.
भारी का वरना खाली आगलो. मी म्हटलं वरना ढीक करून पडलो.
अरे माका वाटलं मेले कुर्ली आहे म्हणून बोलावतो.
पण कलर बघला त्या कसलो होतो ना.
अंड्या तो कॉल होता कुठला
भारी होतो, भारी दिसतो. तर मंडळी तुमका त्या पक्षीचं नाव माहिती असला तर कमेंट मध्ये नक्की कळवा. ह्यांनी तर सांगितलं ना खंड्या म्हणू, तर आमका वाटत नाही खंड्या,
माका तो बंड्यात वाटला.
आमका बंड्या वाटत. तर मंडळी मुंबईवाल्या कुर्ली दिसली हा,
मोबाईल पकडतो
खय ते दाखव. मुंबईवाले म्हणजे तो मुंबईक नाही होतो, मुंबईक आता गेलो तो.
मोठी कुर्ली गावली आहे.
याचो जन्म अकडेन सगळा सगळं हयच केल्यान शिक्षण बिक्षण, फक्त नोकरेक
त्याला मुंबईला जाऊ भारीतली कुर्ली आणि बॅटरी कसल्या बॅटरीन शोधून काढली आणि ती बघा
मेरा नीचे
मुंबईत गेलो.
कुर्ली यांनी.
तर कुर्ली पण बघू शकतास, भली मोठी कुर्ली आहे.
एवढं युट्यूबवर ना कानाच्यात बघणार लक्षात ठेव.
मेरे डेंगेच बघ असले आहेत ते. अंगठो बघा.
तू आधी हई येते महाराज त्याकडे हई ह्या बघ कुर्ली गावली असा पोरा कुर्ली
कुर्ली गावलेली असा मोठी.
अरे परत बरं.
नाही सागऱ्या नरा सागऱ्या सागऱ्या
नरा ये नरा नरा आधी बघ, दाखव दाखव दाखव.
नर आहे.
ही बघा मंडळी, भली मोठी कुर्ली मुंबईवाल्यानं पकडलेली असाल.
डेंगूल मेला पाव. अशा प्रकारे नामदेवने सुरुवात केलेली आहे.
सध्या नोकरीसाठी
बॅटरी 20 रुपये वसूल झाले माझे.
20 रुपयाची बॅटरी हा.
बॅटरीचे
20 रुपयाच्या बॅटरी पकडल्यान मोठी कुर्ली.
आता आमका सुरुवात झालेली असा.
हे ही बघ एक बारकी कुर्ली आहे, ही बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ दिसली, ही बघ ती बघ ती बघ.
धरा धरा बारकी सोडता नाही का? आता आहे ना कुर्ले गावात सुरुवात होतेली आपल्या
भाऊ हा पकडते.
सागऱ्या सागऱ्या ही बॅटरी झाली.
दिसता. झाली ना, तुका सांगलंय मी, झाली, संपलो तुझं विषय संपलो.
दुसरी बॅटरी म्हणते कुर्ली.
बरी त्या मनान बरी मेले. आज माका
तर बघू शकतात मंडळी, काही ना काही ना आमका जावचा लागता.
ह्यो धबधबो दाखव त्यांका ह्यो. ह्यो धबधबो दाखव. मुंबईवाल्यांनी धबधबो दाखव. अशा प्रकारे आम्ही चांगल्या एका वाहत आता येऊन पोहोचलोय आणि खडका बिडका नाहीये.
ह्यो बघ मळयो, हे ह्यो बघ मळयो, होय बॅटरी मार. हे बघ
नको ए, जाग्यावरच आ.
हे बघ गावलो बघूया मळयो.
धरला धरला नाही धरला.
तर बिना गरियेचे किंवा कसले काय पागेरे वगैरे कायच नाही, हातान मळयो मासो पकडलेलो आहे मंडळी.
मयूर पकडले गेला. तर याचा तेवढा लग्नाचा बघून टाका.
हे दाखव, हे दाखव.
हो.
तर पोरग्याचा लगीन झाला नाही मंडळी, बघू शकता
ही पण त्याच्याजवळ ह्या टेक्निक हा.
मासे बिसे कसे पकडता. ही टेक्निक कोणाकडे नसता.
हे क्वालिटीचे माणसं तुमका भेटणार नाही का?
हा चायला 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 किती आले कुर्ले? 50-60 झाले.
होय 40 50.
सिद्धेश 50-60 झाले.
हे मेला पाणीच नाही अजिबात नित्या. हे नित्या हे बघ अजिबात पाणी नाही.
नाही
अगऱ्या पुढे जरा पाणी बघ.
फुल पाणी हा
हे सागर कसो निळू असता.
बाबा यो या धोंड्यावर असा कडेन जावचा लागता.
नाही चला
जावची हा कॅपॅसिटी तुमची.
सिद्धेश
बस झाले.
या एकदा ना हरतो ए आयत्या धोंड्यावर गेला
दे बाबा, हे ये
अरे पाणी गोल आम्ही आला बुडान तिकडे.
हरतो कुर्ल्याची भीती घेऊन.
अरे नाही रे बाबा, कोण नाही पण
हे कुर्ल्याची भीती घेऊन याच्या धोंड्यावर गेला आणि ना खाली पडलो मी डॉपका.
कोण
कोण हरसो कारण काय सांगतो.
गेल्या वर्षी
हा गेल्या.
सिद्ध्या 50-60 झाले कुर्ले. अजून आपला टार्गेट माहिती आहे ना?
हा मी लिहिलं.
टार्गेट निघाले मला नाही तर घरात जाऊ.
हा इले इले इले.
<laughs> मेलच मेल.
पॉईंट वर आता, पॉईंट वर आता.
खाली गेली तर मग झटाची. दोन बॅट कुर्ले दिसले रे या निटक्या, दोन बॅट दोन कुर्ले दिसले.
बॅटरी मार.
अरे बॅटरी मार, यांनी धरल्यान कुर्ली.
येवच येऊ आहे ना मधना.
हा.
दम हा माझ्याकडे, पण मोबाईल नाही माझ्याकडे.
गावली 59, 59वी कुर्ली या.
आयता बा आयता धोंड्यावर जावचं लागतं, पण पुन्हा आयतरनाच खाली येऊचा हा.
ए ए ओय ए
येताना वाट नाही वरना,
ना आमका नाही.
ए नको नको ए नको.
नंतर वाट नाही वरती. पाठी येऊ तकडनं वाट नाही, आयतरनाच येऊचा लागतं.
हे नको बाबा, हे बाबा, हे आताशे 59 झाली हो.
टाक टाक.
आपू हळू आपटती का?
ए एक पिशवी जावा, आम्ही चार जण आहेत.
काय रे, हे काय आला?
पिशवी आणि दोघ जण जाऊ आम्ही.
अरे वर मेले, अरे वर कुर्ले गावतले मेले.
यस तुम्ही जात असं जावा, आम्ही थांबतो सागरो मी.
तर मंडळी कंटाळले होते चलन चलन.
मी याच्यावर थांबा होय.
जवळजवळ आम्ही
हा सागर तू आमच्यासोबत थांब.
मी पण थांबतोय.
1-1.5 तास चालताव आणि जसे कुर्ले
थांबतोय जाऊन येऊ.
पिशी याच्यावर
गावतात तसे वरती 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 जाताव, त्याच्यामुळे हे कंटाळले चलन चलन.
पिशी दे याच्याजवळ.
ए धरे किती गंज ये.
हे आता हयच थांबतो रे, तू पण थांबतो होय?
मी पण हेच थांबतोय.
कशा?
मी नाही येत बाईक घेऊन, मी तर कंटाळलो वर चला.
<laughs>
माका गरज नाही ना, चला बरोबर.
तू जन्म
मी दिला नाही, 10 दिवस अजून सुट्टी नाही.
चल चल.
कसं वर्ष पडले?
हे सागर तू पण हयच थांबतो?
ह्यांच्या अंडा कोण थांबतेला?
हा होय होय, ते मरती आधी बिया.
नाही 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 नाही.
<laughs> तो सांगता थांब तू,
येताना अकडनं जेव्हा वरणा काही वाट काढीत राहू नको.
आम्ही नाही लाव ना.
ए तुम्ही घरात जावा.
हे आम्ही नाही लावतो, हयच बसून राव.
काय वाज किती वाजता बघतो आम्ही वाट. सगळ्या पंचायत खाली आहे.
तर मित्रांनो आम्ही आता तिघजण जात आहोत पुढे
गाजर नाही तर हवा पण ते गाजर नाही तर वर हवा.
आणि हे थांबले होत, चलन चलन कंटाळले होत. बाबल्या बाबल्या, हिबो कुर्ली केवढी आहे? हिबो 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 तिबो दगडा पुढे जात आहे, तिबो दगडा पुढे जात आहे.
ए ये. हे चप्पल टाकलं.
खंय गेली?
हिबो हिबो पुढे पुढे पुढे
खंय गेली?
हयच काहीतरी गेली
मोठी होती रे.
गेली,
तुका हा बरी गमली आहे.
हय गेली होय खाली.
कशी गमली असती अशी होय उडावली ती बघलो.
भरू शकत नाही पटकन. चल जाऊ दे पुढे गावात. मोठी मोठी होती ना.
बघतो सगळ्यात मोठी होती. हे आता हे बघित नाही तुला.
मित्रांनो एक कुर्ली गेली हा, सगळ्यात मोठी कुर्ली होती ती. पण जाऊन दे आता, त्याच्यानंतर आपल्याला भरपूर कुर्ली भेटतील आणखी.
एका हातान पिशवी पकड. पोरावाली आहे ना,
बालिश आहे.
लहान वयात.
लहान वयात लग्न लावून दिलेला. नवरो खायचो. नवरो दिले का बाबल्या? या बॅटरी कुठली सुटली
रांड्याच्या उंची काय थोडी झाली.
नाही पण कुठल्या वाटलं
इबे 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 घे इबे इबे पटकन पकड पटकन पकड.
टक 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 टक.
जाणार नाही पाहिजे.
होय होय तू रांड्याच्या सगळा करतो. हो दिवशी लांब ना हात घाली सर ती ना कासरड्याक जाऊन ये. कासरड्यात आयटम नाही भेटा.
पण यश भारी पकडता कुर्ली रेशेव.
हो लय लांब पकड मला घालता हात. पावसाचं पकडायचं.
आता गेली असती जायचा ते बाहेर.
सध्याची कुठली गावले कधी पकडलं
सध्याची कुर्ली बघतो का नाही.
काय रांडे टाक्यातले कधी कुर्ली पकड. गांडे दूर येता मोजून ना आणि त्या 10 कुर्ले जे असणार तेच कुर्ले पकडून दररोज जायचं आपण टाक्याच्या बाहेर जाऊन.
ते कुर्ली आहे का रे?
मोठी मोठी आहे. ए जातले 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 जातले.
बाबल्याक दिसली कुर्ली मोठी, पण ती अजून गावली नाही.
थोडे पाहिजे उकडे पाहिजे उकडे पाहिजे.
रांडे थांब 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 हलू नको हलू नको वाईट.
थोडे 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 थोडे.
पायानी चपलास काय रे कुर्ली?
थांब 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 पायाचं थांब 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 थंयच तू बॅटरी बाजू कर. थंयच धर थंयच धर थंयच धर. थांब थांब काढू नको पाय. थांब थांब सोडू घ्या.
गावली पाय गावली माझ्या. बरं ते पाय बोल
रांड्याच्या चावा केलेली आता.
धर धर या की पिशवी जरा सरळ कर,
पाय पाय बोल का माझं
हे मोठी नाही रे ती.
पिशवी सरळ कर.
काय मोठी नाही म्हणता
नोरा पण ना, नोरा
नरा
ताकद आहे का? कमी होते
वरचो हात सोड.
अरे खाल्ले नाही कमी होते ना विषयी.
हो आता जड होय तिला म्हणून सांगलोय कसं.
तुका कुर्ले धरल्या ना दुसऱ्या.
कुर्लेन कुर्लेक खाल्यान ताच करतो ती. यश इधर पिशवी उघड काय करून. तर पिशवी जड झाली आहे मरणाची माझ्या हातात.
हे नको जास्त.
101 झाली ना.
ए मोठी कुर्ली आहे सगळ्यात.
हा.
ये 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 लवकर ये, लवकर ये, लवकर ये. रांड्याच्या नु तवस गेली ती, गेली रे, लवकर ये.
हा
हय ये
गेली तुला.
बिळात म्हणजे हयच हा
हा
ती आता हय गेली आहे पाणी आता खय गेली आहे काय माहिती. लवकर ये बघ ये.
गेली.
हयते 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 हा ती बॅटरी मारतच थंयच खंय तरी गेली. पुढे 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 हयते बघ बघ बघ, आणखी एक हात होय, आणखी एक हात होय, आणखी एक तकडे गेली आहे ती वेगळी कुर्ली.
हम्म.
मुकुया ए अंगो अंगो अंगो.
हा मोठी आहे सगळ्यात.
हम्म.
टाक टाक टाक. ही बघ माझ्या पायापुढे एक आणि अरे थंयच कुर्ली गेली आहे थया, थंय थंय टाक.
हम्म.
थांब थांब थांब. ही बघ माझ्या पायापुढची पकड. थांब तुला दाखवते खय गेली आहे ती. पायापुढची पकड. सोडू.
हम्म.
तर मित्रांनो आम्ही आता चाललो घरी. वाजल्यात 11:30 आणि आमच्यासोबत जे होते 4-5 जण ते घराकडे पोचले होत, कारण आमची वाट बघून बघून ते कंटाळले. आम्ही त्यांच्या साईनं वरती गेलो जरा, कंटाळले आणि ते गेले घरात. आता आम्ही पण जातो घरात. कुर्ले आमका हे बघा एवढे गावले, जवळजवळ अर्धी पिशवी भरली आई. तर मंडळी व्हिडिओ आवडली तर नक्की Like करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ पोचवा, आपल्या कोकणातली मजा येईल. आणि आम्ही जर आता उशीर झालो त्याच्यामुळे कुर्ले उद्या सकाळीच आम्ही नीट करतो लाव. तर व्हिडिओ आवडली तर नक्की Like करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आणि जे कोण चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी खाली घंटा दिसता बेल आयकॉन ती मात्र वाजवूक विसरू नको, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोचतील. तर मंडळी ह्या व्हिडिओत एवढाच, परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.